नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्लॉग.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन एक व्लॉगमध्ये. तर कालचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल आपला, काल होता आपल्या घरी कार्यक्रम. तर आज मी त्याला दाखवणार तुम्हाला दुसरा दिवस म्हणजे काय कसं काय होते आज दुसऱ्या दिवशी, तर तुम्हाला ते सगळं दाखवणार आहोत. मी म्हटलं चला असंही काहीतरी ट्राय करू, म्हणून मी तुम्हाला आज सगळं असं दाखवणार आहोत. तर आज तुम्हाला मी सगळं दाखवणार आहोत. तर कसं काय होते काय कसं तुम्हाला मी दाखवून देतो कसं काय चालू आहे सध्या. आज म्हटलं आता गंज गिंज, आता मी उठलो थोड्या वेळ आधी, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून टाईम पण घ्यायचो. अरे प्लीज, हां, तर मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून मोबाईल चार्जिंग लावला होता. तर आता दाखवतो तुम्हाला मी सगळं कसं काय आहे. तर गंज गिंज मी सगळं धुवायला टाकून दिलं तिथं, पप्पा आणि ते शाहू धुवत आहे. तर आता मी जातो वरती गेलो, तुम्हाला सगळं दाखवतो कसं काय सीन आहे. तर आपण नेऊन घेऊन द्यायला लागेल गंज, ते तुम्हाला दाखवेन मी. हां ठीक आहे, चला मित्रांनो मी दाखवतो आहे. मित्रांनो पाहू शकता इकडं तेव्हा तिथं असं आहे सगळं. आता मग मी उचल वाचल करून आता मित्रांनो जे जे इथं गंज वगैरे होते ना ते नेलेले आहे तिकडे धुवासाठी. आता तुम्हाला मी सगळ्यात पहिले वरचं दाखवून देतो. चला वरतं आता दाखवतो तुम्हाला मी सगळ्यात पहिले वरचं. बघून घ्या मित्रांनो, लाईट लागून राहिला कोणतं डबल असं काहीतरी इकडे सगळं आहे. काल तुम्ही पाहिलं असेल इथं साफी जेवण घेऊन सगळं झालं मित्रांनो. असं पडलं इथं याच्या अंदर त्याचं पण अजून बदलाय वाटतं. तर हे सगळं उचल वाचल करावं लागतं, याच्यात टाका लागते आता मला सगळं उचल वाचल करावं लागतं आणि त्यात टाका लागतं आता मला सगळ्यात वरतं. नंतर काय करतो की बा सगळ्यात वर तुम्ही पाहिलं असेल अचानक कसं वर तर खाली इथं जागा कन्स्ट्रक्शन होत होती म्हणून सगळ्यात वर घेऊन गेलो. इथं कार्पेट लागलीच अजून पाहून मग घेऊन गेलो. मग सगळे सगळ्या जणांना वर बसून दिलं. वर बसवलं वर बसवलं तर मग काही दोन याच्यातच निपटून गेलं, मग काही टेन्शन नाही राहिलं असं झालं. तर वरचं पाहून घ्या तुम्ही. हे बघा तुम्ही ग्लासा गिलासा इतकी उचला लागते. हे पाहून घ्या पातळ वगैरे इथेही इथे ग्लास वगैरे पडले मित्रांनो, तुम्हाला दाखवून देतो.
वरती पप्पा वगैरे ते धुवू राहिले, ते जास्त दाखवू नाही शकत, पण ते धुईदाय चालू आहे. पप्पाचा शिवा कमी जास्त तुम्हाला दाखवासाठी मी खाली वर आलो होतो, तुम्ही जातो पण खाली. ठीक, चला मित्रांनो भेटतो मग थोडा वेळ. पाहिलं मित्रांनो तुम्ही कसं काय सीन होता तर वरता आता करू आपण हळूहळू कामं चालू, मग तुम्हाला दाखवत राहतो कसं काय होणार आहे तर. सगळं दाखवतो तुम्हाला, टेन्शन ओके दाखवतो मी तुम्हाला. मग बस भेटतो मग थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो आता मी उचलतो इथचा कचरा वगैरे सगळं, हे टाकतो ड्रामाच्या अंदर, मग जाऊ आपण वरतं, मग मग वरतं जाऊन मग वरचं करू आपण. ठीक, चला मित्रांनो तुम्ही पाहतो आपण टाईम लॅप्स. तर मित्रांनो खालचं झालं माझं, आता हे करतो उचल वाचल मी, हे करतो आता उचल वाचल, मग थोडा वेळ उचलून शॉप बोलतो. ठीक आहे, चला. तर मित्रांनो पाहिलं तुम्ही असे काहीतरी कामं चालू आहे. अजून चटई झाली उचलाची, अजून दोन तीन गोष्टी आहे, करू राहिलो हळूहळू. थकून गेलो, चेहरा पाहू शकता तुम्ही. ते उचलतो मग मम्मी हे झाडते, तो पण तुम्ही खालचं निपटवतो. आणि हे एक ड्राम न्यायचा आहे खाली बस, मग बाकीचे खालचे काम आहे इथचं निपटून जाते. पाहिलं तुम्ही. <laughs> ठीक आहे मित्रांनो, भेटतो मी थोड्या वेळानंतर. मित्रांनो इथचा ड्राम वगैरे सगळं सांडसून केलं, पाणी करून केलं पूर्ण. आता हा ड्राम एक खाली घेऊन जायचा आहे, म्हणजे पाणी वगैरे मारून आपण याला आपण डबल याला वर टाकू शकतो सज्जावर. तर हळूहळू चालू हे लाईट वगैरे काढायची आहे, फोकस जे लावले होते ते. ठीक आहे, भेटतो मित्रांनो थोड्या वेळानं. मित्रांनो आता करतो आम्ही बाहेरचं धुईदाय वगैरे, तर धुईदाय वगैरे आता करतो मी इथचं सगळं, मग पाहू काय होतं ते. ठीक आहे, बनवून जातो मी व्हिडिओत, दाखवतो तुम्हाला कसं काय होतं. ठीक आहे, ठीक आहे.
मित्रांनो सगळं झालं आहे, धुईधाय करून पाहू शकता तुम्ही, सगळं चकचक झालं. आता ते भांडे नेऊन द्यायचे आहे, बस तेवढंच काम राहिलं. पहा मित्रांनो सगळं झाल्यावर किती हेक्टिक राहते डोक्याच्या मागं, पाहू शकता तुम्ही. बस आता करतो मी समोरचं, तुम्हाला दाखवतो जे जे होणार आहे तुम्ही बनवून जा, ठीक आहे. तर मित्रांनो आतापर्यंत सगळं भांडे गिंडे आम्ही पाहू शकता इथून अंदर नेले. आता चाललो मी, गाडी कोणाची वाट पाहू नये आपण, ॲटो गिटोची मी भरलं गाडीत, डोकं लावलं, पाहू शकता गाडीत सगळं सामान भरलं, गाडीत सगळं सामान भरून घेतलं हो ना. हे बघ गाडीत सगळं सामान भरलं. आता गाडीतून सामान नेऊन देतो, आता आम्ही आता नेऊन देतो, मग जातो आता नेऊन द्यासाठी. मग तिकडून ते मम्मीच्या मोठ्या मम्मीच्या घरचं नेऊन देतो सगळं सामान. आता जातो मी गाडी काढतो, जातो आता डायरेक्ट ते नेऊन द्यासाठी. मग ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता पोहोचवलं आम्ही सगळं सामान, कारण आम्ही दोघं जणांना आता तिथं पोहोचून दिलं सगळं सामान. आता चाललो आम्ही घराकडे वापस, अजून दुसरं सामान पोहोचून द्यायचं आहे. पाहू शकता सोपी नाही गोष्ट, सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही पाहू राहिले व्हिडिओ सगळ्याच दिवसभरापासून, सकाळी उठलो तेव्हापासून चालू आहे माणूस. ठीक आहे, भेटतो मग नंतर. तर मित्रांनो आता अजून घेतलं मी सामान, पाहू शकता तुम्ही, अजून नेऊन द्यासाठी चाललो मी. वरच्या वरच्यावर चालूच आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एवढं नेऊन देतो मी, एवढं नेऊन देतो मी आणि मग पोहोचवतो, मग घरी पोहोचवतो थोडंसं, मग पाहतो काय करायचं. ठीक आहे मित्रांनो, भेटतो मग थोडा वेळ. मित्रांनो हे पण झालं, आपले भांडे डबल आणले मामाच्या घरी. तर चालूच आहे मगांपासून स्ट्रगल स्ट्रगल. तुम्ही लाईक करून देजा एवढं स्ट्रगलसाठी. आता हे वर ठेवतो आमच्या घरात आम्ही, मग समोरचं कंटिन्यू करतो. ठीक आहे, चला मित्रांनो. तर मित्रांनो सगळे कामं झाले, जेवण गिवण झालं. आता धुवू आलो मी कपडे, थोडेसे कपडेसे टाकले. आता बस थोडंसंच काम राहिलं, मग आंघोळ करून घेईन, मग फ्रेश माणूस तर रिलॅक्स होऊन जाईल. मग कार्यक्रम निपटला, सगळं झालं, टेन्शन खतम झालं. बस चार्जिंग लावला होता तुमचा मोबाईल, जेवण घेऊन केलं तोपर्यंत. भेटू मग थोड्या वेळानंतर. ठीक आहे, चला मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहिला आजचा दिवस कसा गेला तर माझा आजचा दिवस तुम्ही पाहिला कसा गेला मला, तुम्ही पाहिला सगळं सोबतच होतं, तुम्ही उठलो तेव्हापासून मी.
आतापर्यंत माणसाचे मग कामं होते, मग मी ते तुम्ही ते लास्ट क्लिप पाहिली. त्याच्यानंतर मग मी कपडे बिपडे धुतले, मग आंघोळ करून घेतली होती त्याच्या अर्-, अर्ध्या एक तासानं. मग मम्मीसोबत मी बाहेर चाललं गेलतो. मग मी ब्लॉग काही शूट केला नाही. नंतर मग एका ठिकाणी आम्हाला जेवण होतं, तिथं चाललं गेलतो, तिथून जेवण केलं, घरी आलो. आता म्हटलं ब्लॉगची एंडिंग नाही केली, ब्लॉगची एंडिंग करून टाकू, नाही तर मग एडिटच्या वेळेस मग अजून तेव्हा एंडिंग करायला थोडंसं हे होते. तो असा होता मित्रांनो ब्लॉग, असा होता कार्यक्रमाचा आपला दुसरा दिवस. पाहिला तुम्ही, कसं वाटलं सांगा मला. आता ब्लॉग थोडे थोडे बनवत राहू आपण. आता एक आपला ब्लॉग येईन, मी असा विचार केला आहे एक ब्लॉग बनवायचा, बनवीन बस. आपण भेटू पुढच्या एक नवीन एक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो, बाय बाय. डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्राम I D follow करा मला. अरे I D तर बंद आहे माझी, I D deactivate केली माझी मी, तरी फॉलो करचा. फॉलो होते, डिॲक्टिवेट केली आहे तशी I D मी. जेव्हाही चालू होईल माझी I D सहा महिने पाच महिन्यानंतर मी येतोच. ठीक आहे, चला मित्रांनो, बाय बाय.